सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा 35 फुटांचा भव्य पुतळा राजकोट किल्ल्याच्या परिसरात उभारण्यात आला होता. या पुतळ्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. 4 डिसेंबर 2023 रोजी नौदल दिनाच्या निमित्ताने या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. मात्र काल 26 ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा कोसळला. अवघ्या 8 महिने 22 दिवसात शिवरायांचा हा पुतळा कोसळल्याने या घटनेनंतर शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. तर विरोधकांकडून सरकारला धारेवर धरण्यात येत आहे. या घटनेनंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून आज पाहणी दौरा करण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेना प्रमुख आदित्य ठाकरे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष जयंत पाटील, माजी खासदार विनायक राऊत हे राजकोट किल्ल्यावर उपस्थित होते. याच दरम्यान खासदार नारायण राणे, नितेश राणे हे महायुतीच्या कार्यकर्त्यांसह राजकोट किल्ल्यावर दाखल झाले आणि त्यानंतर मोठा राडा पाहायला मिळाला. राजकोट किल्ल्यावर निलेश राणे आणि नारायण राणे यांच्याकडून पाहणी सुरू असताना आदित्य ठाकरेंसोबत जयंत पाटील, विजय वडेट्टीवार, रावसाहेब दानवे, विनायक राऊतही किल्ल्यावर पोहोचले होते. दोन्ही नेत्यांची पाहणी सुरू असतानाच भाजप आणि मविआचे कार्यकर्ते आक्रमक झाले. यावेळी पोलिसांकडून दोन्ही कार्यकर्त्यांना रोखण्यात आलं. तसेच परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रयत्न देखील करण्यात आले. यावेळी नेत्यांसमोरच कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी केली गेली. त्यानंतर हे वातावरण तापलं आणि जयंत पाटील यांनी नारायण राणे आणि निलेश राणेंशी संवाद साधत मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर 2 ते 2.5 तास हा गोंधळ चालला होता. पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवत दोन्ही पक्षाच्या नेत्यांना सुरक्षित बाहेर काढलं.